महापालिका प्रभाग 29 मध्ये कचऱ्याचे साम्राज्य वाढल्याने संतप्त नागरिकांनी व शिवसैनिकांनी मिरज महापालिका कार्यालयासमोर कचरा टाकला. प्रभाग 29 मधील धुळबुळ गल्ली येथे एका महिलेने घर व परिसरात कचऱ्याचे ढीग केले आहेत. या कचऱ्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरून लहान मुले आजारी पडत असल्याने संतापलेल्या नागरिकांनी व शिवसेना कार्यकर्त्यांनी महापालिका मिरज कार्यालयासमोर येथील कचरा आणून टाकला. यावेळी संतप्त महिलांनी त्या महिलेवर कारवाई करण्याची मागणी केली.
एक पण शिल्लक जर
आमच्या शेजारला लई घाण आहे, आम्हाला लई त्रास व्हायला लागलाय आरोग्याला. आमची मुलं बाळ आजारी पडायला लागल्यात. आम्ही किती बी स्वच्छता केली तर ती बाई ऐकना. 7-8 जनावर, 40 शेरडी आहेत. एवढं जनावर पाळायचा अधिकार आहे का गल्लीत? एक म्हस एक शेळी पाळ म्हणून सांगितले तिला आम्ही. तुझं पोट भरत नाही ना, आम्ही एक भाकरी देतो तुला, एकच शेळी पाळ, एक म्हस पाळ. आमच्या मुलाला आता कुत्रं चावलं असतं म्हणून आम्ही तटकारून आलो हे रोज वास घेऊन घेऊन. पोरासनी शाळेला जायला यायला रस्ता नाही आहे.
यावेळी शिवसेना मिरज शहराध्यक्ष चंद्रकांत मेंगूर यांनी आक्रमक भूमिका घेतल्याने महापालिका आरोग्य विभाग खडबडून जागे झाले. तात्काळ आरोग्य कर्मचारी धुळबुळ गल्लीत हजर झाले. यावेळी कचरा महापालिका कर्मचारी कचरा भरून नेत असताना महिलेने व तिच्या मुलाने विरोध केला. महापालिका कर्मचारी कचरा भरत होते तर महिला परत कचरा घराजवळ टाकत होती. असा गंमतशीर प्रकार सुरू होता. या महिलेने आपले घर पूर्ण कचऱ्याने भरले आहे. परिसरात दुर्गंधी पसरली आहे. आज येथील नागरिक या महिलेच्या त्रासाला कंटाळले आहेत. लवकरात लवकर महापालिकेने योग्य ती कारवाई या महिलेवर केली नाही तर शिवसेना स्टाईलने महापालिकेवर आंदोलन करण्यात येईल, असा इशारा चंद्रकांत मेंगूर यांनी दिला आहे.
अधिकारी आरोग्य महानगरपालिका त्याच्याकडे लक्ष देत नाही, कारण की तिथं लोकांच्या जीविताशी खेळण्याचं काम तिथं धंदा त्यांचा चालू झालेला आहे. कारण आज त्यांनी किती वेळा तक्रारी दिल्या तरी पण पोलीस स्टेशनमध्ये त्या बाईची फिर्यादी घेतात आणि यांच्यावरच गुन्हा दाखल करतात जातात. त्या घाणीसाठी यांच्यावर फिर्याद दाखल झालेली आहे आणि यांच्यावरच केस ती झालेली आहे. शासनानं याच्याकडं त्वरित लक्ष करावं. आता हे कचरा आणून टाकण्याचं काम या बायकांनी महानगरपालिकेत टाकण्याचं काम केलेलं आहे. जर इथनं पुढं जर आता ते लवकर जर स्वच्छ जर नाही झालं, शिवसेनेच्या स्टाईलनं त्यांच्या अधिकाऱ्यांच्या घरात पण महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या पण ऑफिसमध्ये कचरा नेऊन टाकण्याचं काम हे शिवसेना करणार, एवढंच या ठिकाणी मी सांगतो.